अखेर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नोकर भरतीला सहकार विभागाकडून स्थगिती मिळाली आहे. आमदार सदाभाऊ खोत यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील जिल्हा बँकेला मोठा झटका बसला आहे. सहकार विभागाकडून जिल्हा मध्यवर्ती बँकेला पाचशे एकोणसाठ पदांच्या भरतीसाठी परवानगी मिळाली होती. मात्र आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी नोकर भरतीवर आक्षेप नोंदवत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार केली होती. त्यानंतर सहकार विभागाकडून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नोकर भरतीला स्थगिती देण्यात आल्याची माहिती आमदार सदाभाऊ खोत यांनी सांगलीत दिली आहे. त्याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्यांबाबत सुरू असलेल्या चौकशी प्रकरणी निवृत्त न्यायाधीश अथवा निवृत्त सहकार आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली समिती गठीत करावी आणि तोपर्यंत बँकेवर प्रशासक नेमावे अशी मागणी देखील यावेळी सदाभाऊ खोत यांनी केली आहे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्याकडे माझे सहकारी मित्र गोपीचंद पडळकरजी आणि मी नोकर भरतीच्या संदर्भामध्ये तक्रार दाखल केलेली होती आणि त्याची गंभीर दखल या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि सहकार विभागाला त्यांनी आदेश केले की पारदर्शक पद्धतीनं नोकर भरती होणं गरजेचं आहे. पूर्वी दिलेल्या नोकर भरतीच्या परवानगीला या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे आणि नव्यानं या ठिकाणी नोकर भरती करत असताना ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये टी सी एस आहे, I B P S आहे, या कंपनीच्या माध्यमातूनच नोकर भरती करण्यात यावेत असे आदेश सहकार विभागाकडून कालच पारित झालेले आहेत. निश्चितपणानं गावगाड्यातल्या गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार, आलुतेदार, बहुजन समाजाच्या अभ्यासू पोरांना नोकरीमध्ये या ठिकाणी आता संधी मिळण्याचा मार्ग खऱ्या अर्थानं मोकळा झालेला आहे आणि ह्या जागा पाचशे एकोणसाठ आहेत. आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनाला आणलं, गेल्या वेळी जी काही नोकर भरती झाली त्या अशा कंपनीकडून अमरावतीच्या नोकर भरती झाली की ती कंपनी काळ्या यादीत आहे आणि त्या कंपनीचे सगळे डायरेक्टर्स तुरुंगात आहेत. अशा कंपनीला यांनी काम दिलेलं होतं आणि नोकर भरती केलेली होती. सगळे संचालकांनी आपले बगलबच्चे जवळचे अगदी दुकान उघडून नोकर भरती केलेली होती आणि यावेळी मात्र खऱ्या अर्थानं त्यांच्या दुकानाला कुलूप लागलं आणि म्हणून मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं विशेष करून अभिनंदन करतो, पालकमंत्र्यांचं अभिनंदन करतो आदरणीय चंद्रकांत दादा.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण मोर्चे काढलेला होता.